लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. Manager contact number 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. विटा बसस्थानकाची बिकट अवस्था. विटा बसस्थानकात जागोजागी खड्डे पडले असून पाऊस झाला की पाणी साठते. अवघ्या 1.5 महिन्यावरती पावसाळा येऊन ठेवलेला आहे, तरी विटा बसस्थानकामध्ये येणाऱ्या प्रवाशांना होणारा त्रास कमी होणार का? त्यातच भर म्हणून विटा बसस्थानकामध्ये ज्या मार्गाने ST बाहेर पडते व प्रवाशांची जास्ती वर्दळ असणारे स्थानकाचे गेट आहे, तसेच जवळच डेपो मॅनेजरचा बंगला आहे आणि या गेटच्या जवळ एक चेंबर आहे. या चेंबरमधून शौचालयाच्या पाणीचा निचरा होत असतो. या चेंबरमध्ये चॉकअप झाले असून घाणीचे पाणी सर्व गेटवर साचायला लागले असून या घाण पाण्यातूनच प्रवाशांना येणे जाणे करावे लागत आहे. तरी याकडे जबाबदार अधिकारी म्हणून कोणाचंही लक्ष नाही. बघा काय अवस्था आहे या गेटजवळ.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.